आजच्या निकालाच्या आधी ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांनी नेमकं काय म्हटलंय बघूयात.
महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाबाबतीत ज्या गटाला वाटत असेल की आपल्या याच्याप्रमाणे निकाल लागला नाही आणि त्याकरता तो निश्चितपणे सर्वोच्च न्यायालयात त्याविरुद्ध दाद मागू शकतो. अर्थात या बाबतीत अध्यक्ष काय निर्णय देतात हे जरी महत्त्वाचं असलं तरी हा निश्चय थोडी खुशी थोडी गम अशाही प्रकारचा असू शकतो आणि त्यामुळे या निकालपत्रामध्ये ज्या विशेषतः अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्ध जर कुठल्याही गटाला दाद मागायची असेल तर त्यांना उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालय येथे देखील प्रत्यक्ष जाता येईल, कारण घटनापीठाच्या आदेशानुसारच अध्यक्ष महोदय या बाबतीत निर्णय देणार आहेत.